ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माझी लढाई ही साखर कारखानदारांविरोधात, पोलिसांचा वापर करून रडीचा डाव खेळू नका, अन्यथा संघर्ष अटळ, राजू शेट्टी यांचा इशारा. माझी लढाई ही साखर कारखानदारांविरोधात आहे. प्रशासनाने पोलीस यंत्रणेचा वापर करून आमच्या कार्यकर्त्यांवर दबाव तंत्राचा वापर करू नये. पंधरा तारखेला सर्व शेतकरी माझ्याबरोबर अर्ज दाखल करण्यासाठी येणार आहेत. पंधरा एप्रिलला आमच्यातला कोणीही पोलीस स्टेशनमध्ये हजर राहणार नाही. सरकारला आणि पोलिसांना जे काही करायचं आहे ते त्यांनी खुशाल करावं. सरकारने सांगितल्याप्रमाणे आमचे शंभर रुपये साखर कारखानदारांना देण्यास सांगावे. पोलिसांचा वापर करून रडीचा डाव खेळू नका, अन्यथा संघर्ष अटळ आहे, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी दिलाय. पाहूया पुढे ते काय म्हणतात.
मी सोमवार दिनांक पंधरा एप्रिलला सकाळी अकरा वाजता कोल्हापूरला उमेदवारी अर्ज दाखल करणार हे कळाल्यानंतर तातडीनं सरकारच्या हालचाली झाल्या आणि जाणीवपूर्वक जयसिंगपूर परिसरातील दोनशे कार्यकर्त्यांना आंदोलन केलं, तुमच्यावर गुन्हे दाखल आहेत म्हणून सोमवारीच पोलीस स्टेशनमध्ये हजर राहण्याच्या तातडीच्या नोटिसा काढलेल्या आहेत. एक प्रकारे पोलीस खात्यामार्फत सरकार रडीचा डाव खेळते, म्हणजे अर्ज भरायला कुणी जाऊ नये, त्या कार्यकर्त्यांना जामीन देणं, कोर्टात हजर करणं, या प्र, या प्रक्रियेमध्ये सगळ्यांनी गुंतून राहावं अशा प्रकारचा रडीचा डाव चालू आहे. पण आम्ही कुणीही पंधरा एप्रिलला पोलीस स्टेशनमध्ये जाणार नाही. पोलिसांना आणि सरकारला जे काय करायचं त्यांनी खुशाल करावं अशा प्रकारचा रडीचा डाव खेळून किंवा यंत्रणेचा वापर करून, पोलिसांचा वापर करून ही चळवळ दबणार नाही. साखर कारखानदारांना गाडल्याशिवाय आणि ज्या सरकारनं आणि मुख्यमंत्र्यांनी मध्यस्थी करून पन्नास आणि शंभर रुपये देण्याबद्दल आम्हाला फसवलेलं आहे त्या सरकारलाही आम्ही सोडणार नाही आणि साखर कारखानदारांनाही सोडणार नाही. हे पैसे वसूल केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं.